दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नागपूर जिल्हा महिला पतंजली मार्गदर्शनाखाली सावनेर तालुका महिला पतंजली व मातोश्री वृद्धाश्रम सोनेपूर आदासा येथे राहणाऱ्या वृद्धांसाठी 16 मार्च ते 18 मार्च असे 3 दिवसीय योग प्राणायाम सत्राचे आयोजन करण्यात आले. या 3 दिवसीय योग प्राणायाम सत्राला जिल्ह्यातील ज्येष्ठ योग मार्गदर्शक छजूरामजी शर्मा, महिला पतंजलीच्या जिल्हा प्रभारी उर्मिला जुवरकर, ज्येष्ठ योग शिक्षक राजेंद्र जुवरकर, पंकज बांते, किशोर ढुंढेले, सावनेर तालुका महिला प्रभारी लता ढवळे, सुनीता पाल आदी सकाळी 5:30 ते 7:30 या वेळेत योग प्राणायाम आणि हलका व्यायाम करून शरीर निरोगी ठेवण्यासाठी मार्गदर्शन करतील. 16 मार्चच्या योग प्राणायाम सत्राचे संचालन मुख्य योग शिक्षक किशोर ढुंढेले, सचिन लीडर, पियुष झिंजवाडिया आदींच्या सहकार्याने भस्त्रिका, कपालभाती, अनुलोम विलोम, भ्रमरी, उद्गीत, प्रणव ध्यान इत्यादी प्राणायाम तसेच त्रिकोणासन, ताडासन, शवासन, यक्रासन आदींचे मार्गदर्शन करून शरीरावर पडणाऱ्या सकारात्मक प्रभावाचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रदीप चंदन बाटवे, हरिश्चंद्र सावद, शरद चव्हाण, दिगंबर भगत, प्रकाश धोटे, अशोक पडोळे, कृष्णाजी मोहोळे, सुशीला कोहळे, शीला धुर्वे, मंगला भगत, सावित्री ताजने, आकाश ताजने आदी परिश्रम घेत आहे. पियुष झिंजवाडिया, Vidarbha news, Saoner.